या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. गेल्या आठवड्यात सोलापुरातील सार्वजनिक प्रसाधनगृहे व शौचालयाची दुरवस्थेबाबत वृत्त प्रसारित करण्यात आलं होतं. या वृत्ताची दखल घेत सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभाग तथा अतिरिक्त आयुक्त एक रवी पवार यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन याबाबत योग्य तो निर्णय घेऊन शहरातील स्वच्छतागृहे स्वच्छता करण्याची मोहीम राबवली जाईल असं सांगितलंय. याशिवाय शहरातील बंदी असलेल्या तंबाखू, सुपारी, माव्यासाठी वापरण्यात येणाऱ्या प्लास्टिक पाकिटाचा वापर करणाऱ्या विक्रेत्यांवर दंडात्मक आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केलेल्या आवाहनाला सोलापूरकर कसा प्रतिसाद देतात हे पाहावं लागेल.
शहराच्या एकंदरीतच स्वच्छतेच्या बाबतीमध्ये किंवा अ, नागरिकांचं जीवनमान सुधारण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही अ, सर्व पत्रकार बांधव यांच्यासोबत एक चर्चासत्र घडवून आणलं आणि या चर्चासत्रामध्ये त्यांच्याकडून आम्ही सजेशन्स घेतले की सोलापूर शहरामध्ये अ, एक स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, त्याचप्रमाणे राहण्यायोग्य सोलापूर कसं करता येईल, तर त्या दृष्टिकोनातून त्यांचे आम्ही सजेशन्स घेऊन त्या दृष्टीनं as a city manager Solapur शहरामध्ये काय काय बदल करता येतील त्याबाबत एक चर्चा केली आम्ही. आणि यामध्ये त्यांच्याकडून खूप चांगल्या प्रकारचे सजेशन्स आम्हाला मिळाले, जसे की अ, लोकसहभागातून आपण अ, जनजागृती केली पाहिजे, कचरा वर्गीकरण अ, करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे, प्लास्टिक न वापरण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे. त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये अ, मावा खाण्याचं प्रमाण देखील खूप जास्त आहे, तर त्या दृष्टिकोनातून आज पत्रकार बांधवांनी आम्हाला सजेशन्स दिले की अशा अ, जे काही पानटपरे आहेत की ज्यांच्या माध्यमातून अ, प्लास्टिकच्या अम, तुकड्यामध्ये किंवा पाऊचमध्ये मावा दिला जातो आणि हाच मावा खाऊन नंतर रस्त्यावरती संपूर्णतः लोक थुंकतात, तर अशा लोकांवरती त्याचप्रमाणे त्या पानटपऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. तर निश्चितपणे याच्यामध्ये कायदेशीर तरतुदी बघून आम्ही पुढील दोन तीन दिवसामध्ये याचं नोटिफिकेशन काढू आणि अ, सोलापूर शहरामध्ये जे काही घाण होते तर त्याला आम्ही निर्बंध लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आता पंधरा दिवस झाले असतील, पंधरा दिवसात आणखी कुठले कार्यक्रम झाले शंभर दिवसाच्या शेड्यूल?
शंभर दिवसाच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो काही काय अ, आम्हाला शेड्यूल दिलेला आहे त्याच्यामध्ये अ, ऑफिस स्वच्छता असेल किंवा जे काही अ, अ, क्षेत्रीय भेटी असतील त्या दृष्टिकोनातून आम्ही जे सात मुद्दे दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये अ, सर्व अ, महापालिकेतील जे अधिकारी कर्मचारी आहेत ते कामाला लागलेले आहेत. आणि अ, स्वच्छता मोहीम जी आहे ही तर आम्ही अगोदरच सुरू केली होती, परंतु या शंभर दिवसाच्या मोहिमेमध्ये आणखीन जास्त ही स्वच्छता मोहीम त्याचप्रमाणे कारवाया ह्या तीव्र केलेल्या आहेत.
Okay sir.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.